भाजपाचे युवा नेते अमर उपाध्याय आणि भाजपाच्या नगरसेविका हर्षदा उपाध्याय यांच्या पुढाकाराने खारघर येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. श्री राम जन्मोत्सव आणि भाजपा स्थापना दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. खारघर प्रभाग क्रमांक पाच येथील उद्यानामध्ये आयोजित करण्यात आलेल्या मॅजिक शो निमित्त विद्यार्थ्यांची बुद्धिमत्ता चाचणी घेण्यात आली. श्रीराम जन्मोत्सव आणि भाजपा स्थापना निमित्त विविध आयोजित करण्यात आलेल्या या सोहळ्याला खारघरवासियांची प्रचंड गर्दी लाभली.
सर्वप्रथम सर्वांना रामनवमीची खूप खूप शुभेच्छा. त्यासोबतच आज जगभरात रामनवमीचा खूप मोठा जल्लोष साजरा होत आहे आणि त्यासोबतच या देशाची नाही तर या जगातली सर्वात मोठी राजकीय पार्टी भारतीय जनता पार्टी याचा सुद्धा आज स्थापना दिवस आहे. पक्षाकडून वेगवेगळ्या जागी गल्लोगल्ली सर्वकडे आज स्थापना दिवस साजरा करत आहेत आणि आज आमचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी ज्यांनी या देशाचा विकास खूप खूप फास्ट म्हणजे एवढा फास्ट दिलेला आहे की आज अख्खा जग त्यांना खूप आदरणीय आणि अजून विकासच्या दिशेने कसं आदरणीय नरेंद्र मोदीजी हे आपल्या देशाला घेऊन जातील ते बघतायत. त्यासोबतच आज स्थापना दिवस असल्यामुळे आपल्या या खारघरमध्ये बरेच ठिकाणी स्थापना दिवस साजरा करण्यात आलं आणि आज आमचे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सुद्धा आज झूमच्या माध्यमातून डिजिटली सर्व आमचे जे कार्यकर्ता आहेत, पदाधिकारी आहेत यांना या महाराष्ट्र राज्यामध्ये दीड कोटी दीड कोटी सदस्य नोंदणी करण्यात आली. त्यासाठी त्यांनी सर्व बूथ अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख, त्यासोबत सर्व नगरसेवक, आमदार, महामंत्री व सर्व पदाधिकारी यांना शुभेच्छा दिली. काहीतरी आपण देशासाठी जेव्हा करत असतो त्यावेळी आपली पण हीच भावना असते की भारतीय जनता पार्टी ज्या देशासाठी एवढं मोठं काम करते तर ही पार्टी जी आहे या जे आपले यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हे प्रत्येक गटाला, प्रत्येक वर्गाला काही ना काही सुखसुविधा चांगली मिळावी यासाठी प्रयत्न करत आहात. त्यासाठी आम्ही सुद्धा आपल्या या प्रभागामध्ये आपल्या नागरिकांना चांगल्या प्रकारे सुखसुविधा कशी मिळावी आणि काय काय मिळावं यासाठी आम्ही प्रयत्न करत असतो. आज आपल्या जी तरुण पिढी आहेत या तरुण पिढीला सर्वांना माहिती आहे की आपले आदरणीय पंतप्रधान कोण आहेत, पण या पंतप्रधान आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांना ज्या पार्टीने एवढी मोठ्या स्थानावर पोहोचवलं ती आपली भारतीय जनता पार्टी आणि आपल्या आज तरुण वर्ग किंवा महिला किंवा आपले ज्या बरेचसे जे चिमुकले आहेत या सर्वांना माहिती आहे की आज देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी कसे आपल्या देशाला एक विकासाची कडे घेऊन चाललेत. आज आम्ही या ठिकाणी गार्डनमध्ये एक छोटासा मॅजिक शो ठेवला होता लहान मुलांसाठी आणि त्या मॅजिक शो सोबत आम्ही भारतीय जनता पार्टीचा जो कमल चिन्ह आहे त्या कमल चिन्हावरती भगवा रंग मारण्याकरिता त्यांना आम्ही प्रोत्साहन दिलं आणि अख्ख्या ज्या सर्व गार्डनमध्ये जे चिमुकल्या होत्या त्या सर्वांनी खूप आवडीने जोरात घोषणा सुद्धा दिली की आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, भारत माते की जय, भारतीय जनता पार्टीचा विजय असो, अशा घोषणा देऊन त्या सर्व चिमुकल्यांनी एक छोटासा सनबोर्ड होता सहा बाय सहाचा त्याच्यावरती पेंट केलं आणि पेंट केल्यानंतर त्या सर्वांना एक चांगल्या प्रकारे गिफ्ट हॅम्पर आणि गिफ्ट देण्याचा प्रयत्न आम्ही केलं. हे जे कार्यक्रम आहे या ठिकाणी मी यासाठी केलं कारण आपल्या देशाचे पंतप्रधान मोदीजी हे भारतीय जनता पार्टीचे तर आहेत, पण भारतीय जनता पार्टी ह्या घरोघरी पोचलेली पार्टी आहे. त्यासोबत जे आपली येणारी पिढी आहे, येणाऱ्या पिढींना पण कसं भारतीय जनता पार्टी माहिती व्हायला पाहिजे, त्यांचं काम माहिती व्हायला पाहिजे, त्यासाठी आम्ही हे मोहीम या ठिकाणी राबवलं आणि ह्या मोहीममध्ये यशस्वीपणाने पार पाडलं. खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी नागरिक उभे होत्या, त्यांनी सुद्धा त्या मॅजिक शोचा आणि त्या सनबोर्डचा पेंट करण्याचा आनंद घेतला. सर्व चिमुकल्यांना आम्ही जय श्रीरामचा घोषणा देऊन आम्ही या ठिकाणी आनंद व्यक्त केलं. आणि आता आमच्यासोबत या कार्यक्रमाची शोभा वाढवण्यासाठी आपले स्थानिक नगरसेविका हर्षदा उपाध्याय, त्यासोबत श्यामला सुरेश मॅडम, त्यासोबत भाव मधुमिता मॅडम, सुप्रियाताई, अमिताताई, बरेचसे आपल्या महिला यांनी आम्हाला सपोर्ट केलं आणि खूप चांगला यशस्वी कार्यक्रम झाला. आणि आज स्थापना दिवस खूप जल्लोषाने आम्ही या ठिकाणी साजरा केलं. आपल्या सर्वांना आज रामनवमीची शुभेच्छा, तसंच भारतीय जनता पार्टीच्या स्थापना दिवसाची पण खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
नमस्कार. आज रामनवमीच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीच्या अ, स्थापना दिनानिमित्त आज अ, प्रभाग क्रमांक पाच रेल विहार समोरच्या गार्डनमध्ये एक आगळा वेगळा असा कार्यक्रम घेण्यात आला, ज्यामध्ये अ, लहान मुलांना खास करून स्थापना दिवसाच्या महत्त्व आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचं जो कमल चिन्ह आहे त्यांना अ, कलर करण्याचा आज या ठिकाणी कार्यक्रम घेतला गेला. लहान मुलांमध्ये अ, जल्लोष होता, त्यांना माहिती होतं आणि हेच आपलं हेच तरुण वर्ग जे आहे हे पुढे जाऊन ब- देशाचं आणि अ, आपल्या पूर्ण जगात आपलं नाव करणार आहेत. ते कुठेतरी आपल्या पार्टीने दिलेलं एक कार्य छोटंसं आम्ही लहान मुलांपर्यंत पोहोचवलं आणि त्यांच्या माध्यमातून त्यांच्या अ, जे तरुण मु- मुलं आहेत त्यांना याच्यातून प्रोत्साहन मिळणार आहेत आणि त्याचबरोबर लहान मुलं हे जे आपले जनरेशन आहे ते पुढे नेणार आहेत, त्यासाठी त्यांना शुभेच्छा दिल्या आणि त्यांनी देखील याच्यात खूप चांगला अ, सहयोग दिला. धन्यवाद.